आपण पाहत आहात बुलडाणा चौफेर न्यूज, आवाज जनसामान्यांचा. दुसरबीड शहर वासी बंदपासून अलिप्त. बांगलादेशात सत्ता परिवर्तनच्या राजकीय सत्तांतर आणि बंड यातून कट्टर धर्मवाद जोपासणारी मुस्लिम जनता तेथील सरकारच्या विरोधात बंड करून लूटमार, अत्याचार, खून, बलात्कार करत आहे. हे फोन मीडियातून सारे जग पाहत आहे आणि याचा पीडित बळी मुख्य येथील अल्प हिंदू धर्माची लोक ठरत आहेत. तेथील हिंदू लोकांना घरात घुसून लूटमार करून घराबाहेर काढत आहेत. पंतप्रधान शेख हसीना ही पळून येऊन भारतात आश्रय घेतलाय आणि याचे पडसाद भारतातील सामाजिक जीवनावर आणि लोकांवर पडत आहे. आणि याचसाठी भारतात 19 ऑगस्टला सर्व हिंदू संघटनांनी बंदचे आवाहन केले होते. परंतु दुसरबीड येथील व्यापारी प्रतिष्ठाने आणि बाजार सर्रास उघडा होता. सर्व दुकानं नेहमीप्रमाणे खुली होती, त्यामुळे उपरोधिक चर्चा सुरू होती. दुसरबीड वासी बंदला न जुमानता बांगलादेश याचं समर्थन करताना वाटत आहे. बुलडाणा चौफेर न्यूज जिल्हा प्रतिनिधी नानासाहेब तौर. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.